शक्तीपीठ महामार्गाविरोधात कोल्हापुरात सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी तिरंगा फडकून केलं आंदोलन, ठेचा भाकरी खात शेतकऱ्यांशी संवाद. शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी शुक्रवारी 15 ऑगस्ट रोजी तिरंगा झळकू शेतात शक्तीपीठ नको आमच्या वावरात या उपक्रमाअंतर्गत शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतात तिरंगा फडकवत अभिनव आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापुरातील कोगील बुद्रुक तालुका करवीर येथील सुशीला गोपाळ पाटील यांच्या शेतात स्वातंत्र्य दिनी सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
8 दिवसापूर्वी राजू शेट्टी असतील, मी असो, विजयराव असतील, 12 जिल्ह्यातल्या लोकांची बैठक झाली आणि त्यामध्ये आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी झेंडा, आपल्या देशाचा झेंडा लावून आम्हाला शक्तिपीठातून स्वातंत्र्य मिळवून द्या अशी मागणी सरकारला करायची. आज हे आंदोलन करण्याचा उद्देश एवढाच आहे की सरकारनं गुगलवर नकाशे बघितलेले आहेत, शेतकऱ्याचं रान कुठलं जातं आहे, भूमिहीन कसा शेतकरी होतोय, हे किमान आत्ताचे व्हिडिओ सरकारनं बघितले तर कळेल की पिकाऊ जमीन या 12 जिल्ह्यातली जाते आणि म्हणून या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. गरज नसलेला शक्तिपीठ रद्द करावा अशी आमची भूमिका आहे.
आमदार सतेज पाटील यांनी यावेळी शेतकऱ्यांसोबत ठेचा भाकरी खात संवाद साधला आणि शक्तीपीठ महामार्गामुळे शेतकऱ्यांच्या पिकाऊ जमिनींवर होणाऱ्या परिणामांबाबत चर्चा केली आहे.
आमची स्कीम कंप्लीट वाट लागते, आमच्या स्कीमची कंप्लीट वाट लागते. 1 किलोमीटर वरला भाग आणि खालला भाग असं दोन भाग होतात. आणि जसं आम्हाला इथं मग आम्ही तांब्यानं बेलदार पाणी पितो तशी परिस्थिती आम्हाला येणार आहे. 4 कोटी मोकळं झालंय. तोपर्यंत आता आमच्यावरती परिस्थिती आणखी येणार आहे. पुन्हा आम्हाला लाईट घालायला मिळणार नाही, पाणी आम्हाला मिळणार नाही. 500 एकराचं
हाय रेंज आहे.
त्यावेळी 4 कोटी रुपये खर्च आला. तुमच्या मार्फत आम्हाला 78 लाख मिळालं, तर 70-80 लाख रुपये मिळालं. कशी ते आमची स्कीम आम्ही त्यातनं मोकळं झालोय. आज लाईट बिल आमच्या जवळजवळ 1 कोटी 22 लाख रुपये लाईट बिल शासनानं माफ केलं तर बघ आम्हाला मागची चालत नाही. आणि नदीकडचे लोक एक टप्प्याने पाणी भरतात, आम्हाला ते 3 टप्प्याने पाणी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.